प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन महिन्यांपूर्वी लोकार्पण झालेल्या अटल सेतू पुलास भेगा पडल्याची अतिशय चिंताजनक बाब आहे. या पुलावर मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिहारमध्ये नवनिर्मित पूल कोसळल्याची घटना ताजी असतानाच मुंबईतही हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने सरकारच्या कामावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. काँग्रेस पक्षाच्या आंदोलनाचा भाग म्हणून सरकारचा भ्रष्ट कारभार उघड करण्यासाठी नाना पटोले यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत या पुलाची पाहणी केली. सदर बाब अत्यंत गंभीर असून आदरणीय उच्च न्यायालयाने याची सुमोटो दखल घेऊन चौकशी करावी, अशी नाना पटोले व काँग्रेस पक्षाची मागणी केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते मदन जाधव, सचिव रमाकांत म्हात्रे, रामविजय बुरुंगुळे आदी मान्यवर उपस्थित होते.